एका विद्यार्थ्याला पस्तीस टक्के गुण मिळाले आणि तो बत्तीस गुणांनी नापास झाला. जर परीक्षेचा मेरिट त्रेचाळीस टक्के गुणांना लागला असेल तर परीक्षा किती गुणांची होती सर? या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो, परीक्षेमध्ये नापास झालेला हा विद्यार्थी ज्याला पस्तीस टक्के गुण मिळाले आणि जो बत्तीस गुणांनी नापास झाला देणार आहे. कसं सर? मेरिट त्रेचाळीस टक्के गुणांना लागला. इथं लिहा त्रेचाळीस टक्के मेरिट. नापास झालेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी पस्तीस टक्के. हा नापास विद्यार्थी, नापास विद्यार्थ्याची काय ही गुणांची टक्केवारी. ओके, ही वजाबाकी सर आठ टक्के. ओके, एका विद्यार्थ्याला पस्तीस टक्के गुण मिळाले आणि तो बत्तीस गुणांनी नापास झाला. त्याला मेरिटपेक्षा आठ टक्के गुण कमी मिळाले. हे कमी मिळालेले आठ टक्के म्हणजेच हे बत्तीस गुण आहेत ज्याने तो नापास झाला. ओके, प्रश्न परीक्षा किती गुणांची होती? ओके, आता कोणत्या संख्येचे आठ टक्के म्हणजे बत्तीस होतात? काढायचं कसं? ती संख्या एक्स समजू, गुणिला आठ टक्के कसे मांडायचे? आठ छेदस्थानी शंभर बराबर हे बत्तीस, अशा पद्धतीची मांडणी. हे एक्स आठला गुणिला आहे, गुणाकार आठ एक्स छेदस्थानी शंभर समोर बत्तीस. आठ एक्सला एकटं करा बत्तीस सोबत हे शंभर आता गुणिला, एक्सला एकटं करा बत्तीस गुणिला शंभर, या पदासोबत हे आठ एक्स सोबत गुणिला असेल भागीला. ओके, हा भाग गेला सर चार ना. आता एक्स बराबर हा गुणाकार चार गुणिला शंभर अर्थात चारशे काय हो गुणांची काय होती परीक्षा होती सर. एखाद्या वेळेस याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न विचारला असता मेरिट किती गुणांना लागला, एखादा असा प्रश्न विचारू शकता. हे एकूण गुण इथे लिहा चारशे, मेरिट लागला त्रेचाळीस टक्के गुणांना. त्रेचाळीस टक्के कसे मांडायचे? त्रेचाळीस छेदस्थानी शंभर.
ही प्रोसेस करा, म्हणजे मेरिट किती गुणांना लागला ह्याही प्रश्नाचं आपल्याला उत्तर मिळेल. शून्याला शून्य गायब, चार गुणिला त्रेचाळीस हा गुणाकार, चार त्रि बारा एक, चार चौक सोळा आणि एक सतरा, एकशे बहात्तर गुणांना काय लागला? मेरिट लागला. ओके, लक्षात आलं तुमच्या? चार त्रि बारा एक, चार चौक सोळा आणि एक सतरा. प्रस्तुत प्रश्नात परीक्षा किती गुणांची होती असा प्रश्न मित्रांनो, चारशे गुणांची परीक्षा होती. हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.